नमस्कार, P M Shri राजर्षी छत्रपती शाहू महाराज विद्यालयामध्ये आपले स्वागत आहे. आज मी तुम्हाला इंग्रजी व्याकरण या विषयाबद्दल माहिती देणार आहे. मुलांना इंग्रजी व्याकरण शिकायला खूप कंटाळा करतात, ते पाठांतर पण करत नाहीत, वाचत नाहीत. त्यामुळे त्यांना जास्तीत जास्त खेळाद्वारे कसं शिक्षण देता येईल हा प्रयत्न केलेला आहे. मुलांना शब्दांच्या जाती ह्या आठ आहेत हे लक्षात राहण्यासाठी त्यांना पेपरवर, रंगीत पेपरवर नाऊन, प्रिपोजिशन, कंजक्शन असे हे शब्दांच्या एकूण आठ प्रकार इथे दाखवलेले आहेत. परत त्यांची माहिती सांगितलेली आहे, ते मुलं रीड करतील चांगल्या प्र- प्रकारे. व्हर्ब, व्हर्ब म्हणजे क्रियापद, राईट लिहिणे, रन धावणे. परत याच्यामध्ये कंजक्शन अँड हा शब्द आलेला आहे. परत हे कसं मुलांना हे शब्दांच्या टोटल आठ जाती आहेत त्यांची माहिती व मुलांना उदाहरणंसुद्धा ते रीड करतील, हा प्रयत्न केलेला आहे.